रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली यासाठी म्हणालो म्हणजे नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. अशी सुरुवात करण्याच्या ऐवजी मी आज रामकृष्ण हरी माऊली का म्हणालो असेल? मला या समस्त कीर्तनकारांना हात जोडून विनंती करायची आहे, माऊली कीर्तनाचं कीर्तनच होऊ द्या, त्याचा काव्यवाचनाचा कार्यक्रम किंवा तमाशा करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती करतो. माध्यमातल्या जगतांना आपल्या कॉल रेकॉर्डिंग मिळत आहेत, त्या व्हायरल होत आहेत, त्यावरून तुम्ही एकमेकांना शिवीगाळ करताय, घाणेरडं बोलताय. इज्जत तुमची नाहीये जात, इज्जत कीर्तनाची जाती आहे, वारकरी संप्रदायाची जाती आहे. बघा बघा वारकरी संप्रदायातला माणूस कसा बोलतोय. आणि माऊली, माझा वारकरी संप्रदाय असा नाही, अपशब्द वापरणारा नाही. मुळात कीर्तन कसं करावं या संबंधीचे निकष आहेत, या संबंधीच्या काही गोष्टी स्पष्ट आहेत. आमचे आदरणीय राऊत बाबा, ज्यांचं आश्रम खूप छान वैजापूर तालुक्यामध्ये आहे, तिथे जाऊन जरा बघा आणि ते राऊत बाबा काय कीर्तन सांगतात ते बघा, मग तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला हे ऐकायचंच नाही आहे. मुळात कीर्तन हे समाज जागृतीचं माध्यम आहे. कीर्तन हे लोकांना ईश्वर भक्तीत रममाण करायला लावलेलं लावणारं माध्यम आहे. रामकृष्ण हरी मंत्र हा सोपा एवढं सांगणारं हे माध्यम आहे. अवघड अशा सिद्धांतांना सोप्या सोप्या दृष्टांताच्या आधारावर परिणामापर्यंत आणणारं आणि प्रमेयात्मक अवघड मांड मांडणीला अगदी सहज सोपं करून सांगणारं, हरिकीर्तनात तल्लीन व्हायला लावणारं कीर्तन हे माध्यम आहे. गडबड कुठे झाली आहे माऊली? संतांच्या अभंगांना सोडून काही तमासगिरांनी गाणे म्हणायला सुरुवात केली, कविता म्हणायला सुरुवात केली आणि गडबड झाली. माफ करा, तमासगीर हा शब्द वापरला, माफ करा. त्याशिवाय दुसरं काय म्हणू मी? नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी हा शब्द आहे, पण इकडे नाचू कीर्तनात आमचेच अंगी असं चाललंय. काय हिडगेपणा लावलाय कीर्तनामध्ये, आणि मग हे असं होणारच. जरा मी एका वाङ्मय चोर बाबाची रेकॉर्डिंग, धन्यवाद त्या बीडच्या चॅनलला, ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी उघड करायचं ठरवलंय. एक कवी एका कीर्तनकाराला माझी कविता का चोरली म्हणून बोलतोय आणि त्यावरचा हा वाद आहे. पुरुषोत्तम महाराज आहेत कोणीतरी ते, मला त्यांचं पूर्ण नाव घेऊन काही सांगायचं नाही आहे, कारण उगीच कोणत्या महाराजाची अशी काय हरिभक्ती करणाऱ्यांची बदनामी करू नये, कसाही असो कसाही असो ती करू नये. पण नाव न दाखवता त्या महाराजांचं तुम्हाला मी बोलणं ऐकवतो, ऐका.
आई माझी मायेचा सागर या प्रसिद्ध गीताचा गीतकार कवी. मित्रांनो, ही कविता ज्यांचा ज्यांचा आवाज सुंदर आहे अशा अनेक कीर्तनकारांनी, गायकांनी गायन करून टाकलेली आहे. हिच्यावर अनेक रील्स, व्हिडिओ बनलेले आहेत, परंतु या कवितेचे मूळ कवी कोण हे अजूनही महाराष्ट्राला माहीत नाही. कविता महाराष्ट्रातच नव्हे तर जिथं जिथं मराठी बोलली जाते तिथं गेली, परंतु कवी मात्र अज्ञात आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की खरंच पुरुषोत्तम पाटील, सोपान सानप महाराज किंवा इतर नामवंत गायकांनी या कवितेला ज्या उंचीवर नेऊन ठेवलेले आहे, परंतु दुसरी बाजू अशी की या कवितेचे मूळ गीतकार कवी मात्र अज्ञात आहे. आपणास विनंती की या कवितेबरोबर माझेही कुठेतरी नाव जोडले जावं.
काय कवीनी बोलावं का, महाराजांनी सांगावं का? ज्याचं श्रेय त्याला द्यावं. संतांच्या अभंगात सुद्धा नामा म्हणे, तुका म्हणे, एका जनार्दनी, ज्ञानदेव म्हणे, व्यासाची एक खुणे, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला आढळतात. ज्याचं आहे त्याला श्रेय द्यावं एक. नंबर दोन, म्हणजे श्रेय द्यावं यावरून आठवलं, मी लातूरला शिकायला असताना मला एक मराठीच्या प्राध्यापक होत्या, नाव नाही सांगणार, त्यांना कविता करायचा नाद होता आणि आसवाने भिजे माझी मुलायम उशी अशी नारायण सुर्वेंच्या कवितेतील एक ओळ होती. यांनी काय केलं, आसवाने भिजे माझी डोक्याखालची उशी केलं आणि ही माझीच कविता आहे म्हणून सांगायला आणि वाचायला सुरुवात केली. तो काळ काही व्हायरल कवितांचा वगैरे नव्हता, इंटरनेटवर सर्च करता येत नव्हतं, त्यामुळं असेल असं वाटायचं. आमच्यासारखे दोन चार जण हलकट वाचणारे होते, त्यामुळे ते मुलायम काढून डोक्याखालची घातलंय हे आम्हाला कळत होतं. तसे हे महाराज आपल्या कवितांच्या मध्ये बदल करतात. बरं, तो काय करायचं तो करावा, श्रेय द्यावा, हा पहिला भाग. आणि दुसरा भाग, अहो कीर्तनात कविता काय आलंय हो? ते आजकाल काय आईचे गाणे म्हणा, आई मायेचा सागर सागर म्हणा, त्या नवीन नवीन त्या लहान सहान अजून शेंबूड काढायची अक्कल नाही आली, डुंगण धुवायची अक्कल नाही आली, जरा शब्दही मी तेच वापरायला लागलोय, परिणाम संगती संगदोषा हा, डुंगण धुवायची अक्कल नाही आली, शेंबूड काढायची अक्कल नाही आली, असं ना चमकीनं झालं अशी ओढणारे ते कीर्तनकार झाले. आणि ते वाच हंबरुणी वासराले चाटते जावा माय, अरे कीर्तनाचा विषय तो, कीर्तनाचा विषय.
कीर्तनाच्या मध्ये कोणत्या अभंगांना घ्यावं? तुका म्हणे आम्ही केली जे लढीवाळी पुरवावी अळी माय बापे. काय सुंदर आहे हो. वासराले हंबुरुणी चाटते जवा माय, या ओळीत जी आर्तता आहे, मी त्या कवितेला नाही म्हणत नाहीये, कवितेला वाईट म्हणत नाहीये, पण तशा कविता कीर्तनामध्ये वापरून सवंग लोकप्रियता मिळवणारे हे बालबुद्धी कीर्तनकार, तुका म्हणे आम्ही केली जे लढीवाळी पुरवावी अळी माय बापे, ती आर्तता कशी करणार, कशी करणार करणार? काय मांडायचं काय कीर्तनात कळतंय? कशा स्वरूपात बोलायचं ते कळतंय? हरणीचे बाळस व्याघ्रे धरी येले मज लागी झाले तैसे आता, असं म्हणताना नको देवराया अंत आता पाहू प्राण हा सर्वथा फुटोपा आहे. काय अहो, प्रत्यक्ष पांडुरंगाला आई म्हणून त्याच्याशी नातं जोडू पाहणारे त्याची लेकरं, या लेकरांना तुम्ही कसल्या सवंग कविता ऐकवून कीर्तन करताय आणि खेटर खाताय कवींच्याकडून? कशा करता रे हा अट्टहास? कीर्तनाच्या बिदागी करता की अधिक कार्यक्रम मिळावे आणि सुपाऱ्या मिळावे यासाठी? नका करू माऊली, नका करू, एवढं नका करू वाटोळं. हे दुसरे महानग जे दाखवतो ना तर त्यापेक्षा बिलिंदर आहेत. माझ्या रेणापूर तालुक्याजवळ बोरगाव नावाचं गाव आहे आणि त्या बोरगावात चिन्मयानंद स्वामी महाराजांचा एक मठ आहे. अजानुबाहू माणूस, यात्रा भरते दरवर्षी, अरे प्रचंड गर्दी असते तिथे. तिथल्या उत्सवाच्यात यांचं कीर्तन, तिथं काहीतरी हे चुकले म्हणे, आणि मग जी शिवीगाळ कीर्तनात केली आहे ना ती जरा ऐका.
म्हणजे श्रीमद भागवतामध्ये तीनशे पासष्ट अध्याय, याच्या का बायकोने लिहिली का वरचे तीस अध्याय? येड्या हळदीन साडेपाच लाख रुपये देऊन नेले आणि देवस्थानची येड झावे बामण मला बोलायला लागल्यात. मी म्हणलोय वारकऱ्याविषयी प्रचंड प्रेम आहे, पण तू जर माझ्या नादाला लागलास तर कपडे उघडे होशील तुझे, नीट राहा. जेवढा ज्ञानोबारायाविषयी मला आदर आहे तेवढाच चिन्मयानंद स्वामी विषयी आदर आहे, तेवढाच आदर आहे. पण तुम्ही जर त्याचा विपर्यास कराल, किशोर शिवणीकर स्टेटस गुगलला एकदा तपासा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या निष्ठावंत वारकऱ्याला विचारा हे कोण आहे, त्यावेळेला कळल.
काय चाललंय? पटते ही भाषा कीर्तनकारांना? पटते? अहो या अशा कीर्तनकारांना बोलवणं म्हणजे सुद्धा महापाप होईल की, महापाप. त्या मला बोलायचं नसतं, पण एका गमतीशीर कीर्तनकाराचा एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, जरा ऐका.
तुम्ही पुरीचा डीपी दिसला तरी झुम करू करू झुम करू झुम करू.
काय होणार आहे तुमचं देव जाणे. तुम्ही चौकात बसून ही कुणाली बघ, तिकडून गेली बघ, माझी गेली बघ, तुझी गेली बघ, हिची कंबर अशी, हिचा खांदा असा, हिचा बांधा असा, हिचे डोळे असे. तुमचं अर्ध आयुष्य तर कचकच कांद्यात गेलं.
ऐकलं? हे कोणत्या, हे जे हे जे चाललंय ना, हे कोणत्या संतांच्या अभंगात आहे, कोणत्या पुराणात आहे, कोणत्या विषयात आहे हो? या म्हणे कसल्या शिवलीला, शिवलीला अमृतात तरी असेल का हे? शिवलीला नाव लावलं म्हणजे तोंडातून अमृत येईल असं नाही. काय चाललंय हे? अहो, ज्याला योग्यायोग्य कळत नाही अशा माणसांच्याकडून कीर्तन करून घ्यायचं आणि या अशा घाणेरड्या शिवीगाळ करून घेऊन आपलंच वाटोळं करून घ्यायचं. माऊली बंद करा आणि कृपया संतांच्या अभंगांनाच कीर्तनाचा आधार म्हणून घ्या, एवढीच हात जोडून कळकळीची विनंती करायची आहे. रामकृष्ण हरी.